आणि बाजाराला आपल्या पतिराजांना पाठवण्याकरता ती म्हणाली की तुम्ही काय करा, बाजाराला पिशवी घेऊन बाजाराला जावा. बाजाराला जाल्यानंतर महाराज तो म्हणला मी आजपर्यंत कधीच बाजार केला नाही, बाजाराला गेलो नाही, सगळं काय केलं ते सगळं कारभारीने केलं, आपल्याला काही माहिती नाही कितला पेंडीन, कितला जुडीन, कितला किलोन, किती कसं काय, काहीच माहिती नाही, मग बाजार करायचा कसा? ती म्हणले काहीच नाही, कोणती गोष्ट जरी मागितली, कोणती गोष्ट जरी विचारली तरी कशी मागायची? निम्या किमतीत. कोणती गोष्ट असू द्या, काही जरी मागितलं तरी कशी मागायची? निम्या किमतीत. आता काय झालं, गोष्ट फिट डोक्यामध्ये बसली, काही जरी झालं तरी कसं मागायचं? निम्या किमतीत. काही जरी मागितलं तरी कसं मागायचं? निम्या किमतीत. महाराज गेला श्रीगोंद्याला बाजारला. बाजार गेल्यानंतर महाराज पहिलं दुकान लागलं त्याला. आणि पहिल्या दुकानात गेल्यानंतर महाराज दुकानामध्ये तो गेला. दुकानामध्ये जाण्याच्या आधी म्हणला पावसाचं वातावरण खूप लागलंय. हा पाऊस आता काय झाला, पाऊस काळ चालू आहे, मग आपण काय करू, पहिल्यांदा काय करू, छत्री घेऊ. महाराज दुकानात गेला, त्या दुकानदाराने पहिलं सकाळ सकाळ दुकान उघडलं होतं, दुकानात शटर वर केलं, ह्या दुकानात पोहोचला. दुकानात पोहोचल्यानंतर महाराज छत्री हातात घेतली, छत्री बाहेरच असते, छत्री हातात घेतली. का हो दुकानदार छत्री कितला दिली? दुकानदार म्हणला एकशे वीसला. तो म्हणला साठला द्या. ठरलं काय होतं, निम्या किमतीत मागायचं. दुकानदार म्हणला एकशे वीसला, हो म्हणला साठला द्या. आला का दुकानदार तर डोळं मोठं करून बघायला लागला, कमी नाही, थोडं काय मापात नाही, डायरेक्ट निम्याल निम. तो म्हणला की अहो भवानीचं गिऱ्हाईक आहे पहिलं, असं काही वेडवाकडं मागू नका, तुम्हाला परवडेल अशा काही स्वरूपात मागा आणि घेऊन जा, भवानीला नाट नको, भवानीला नाट नको. आणि जो जाणकार दुकानदार आहे ना तो भवानीचं गिऱ्हाईक कधी माघारी जाऊन देत नाही. जाणकार दुकानदार, हा जाणकार दुकानदार असेल त्याला माहिती असेल. तो म्हणला की काहीतरी व्यवहाराने मागावं, काहीतरी व्यवहाराने मागा, तुम्हाला देऊन टाकतो छत्री मी. तो म्हणला की ऐका, तुमचं नाही माझं नाही, शंभरला घेऊन जा. तो म्हणला पन्नासला दी. ठरलं काय होतं, ठरलं काय होतं, निम्या किमतीने मागायची. तो म्हणला पन्नासला दी. म्हणला गिरायक काय डोक्यावर पडलंय का नेमकं काय, माझ मी सकाळ सकाळ कुणाचं तोंड पाहिलं? हा अहो म्हणला काहीतरी हिशोबाने मागा, भवानीचं गिरायक आहे, मला पाठीमागं पाठवत नाही, काहीतरी हिशोबाने मागा. ऐका जाऊन द्या, लय तुम्ही काही मागू नका, ऐंशीला द्या. काय करा, ऐंशीला घ्या, तुम्हाला चाळीसला दे. आला का म्हणलं कमी कमीच होत चाललंय वाढानाच. दुकानदार म्हणला ऐका, आता भवानीचं गिरायक होतं, माघारी पाठवून जमत नाही, तुम्ही पहिल्यांदा कितला मागितलं, पहिल्यांदा पहिल्यांदा कितला मागितलं, कितला, साठला घेऊन जा. तो म्हणला तीसला दे. याने डोक्याला हाणून घेतलं. मग काय गिरायक भावनीच्या टायमाला भेटलंय. म्हणला ऐका ना, तुम्ही दुसऱ्यांदा कितला मागितलं, पन्नासला, तुमच्या पाया पडतो पण पन्नासला घेऊन जा. तो म्हणला पंचवीसला दे. हो म्हणला ही गिरायक पहिलं कटिवल्याशिवाय जमणार नाही, भवानीला नाट नको. म्हणला छत्री घेऊन जा. तो म्हणला दोन दी.
काय म्हणला? दोन दी. हा, असा माणूस इतका संसाराला चिकटलेला तो निघन का बाहेर? संसारावर पाणी देईन का? म्हणून तुकोबाराय म्हणतात की आपल्याला संसार सुटत नाही, पण आपल्याला वाटत असेल की ज्यांनी हरी आपल्या हृदयामध्ये धरला, ज्यांनी संसाराला पाणी दिलं, अशांची संगत आपल्या जीवनामध्ये झाली तर त्या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये उत्क्रांती होईल, आपल्या जीवनामध्ये क्रांती होईल. आणि क्रांती झाल्यानंतर पुण्य आपल्या जीवनामध्ये संपन्न झाल्यानंतर ते साधू संत काय करतील? तुका म्हणे नाड पाप टाके हिताड.
पाप ठाके हिताड.
म्हणून आपल्याला संसार सुटत नाही, पण थोडं थोडं हळूहळू ढाळे ढाळे केतुलेने एक वेळे मार्गाचे निबळे निश्चित ठाके. प्रयत्न करा, आपल्याला संसार सुटत नाही. एक जण असा लई संसाराला चिटकला होता, कसा मुंगळा जसा गुळीच्या ढेपीला चिकटतो तसा. हा मुंगळा जर गुळीच्या ढेपीला चिटकला, तुम्ही पाहिला कधी मुंगळा असा वाढायचा प्रयत्न करायचा? वाढला कधी? वाढला? ओढून पाहत्या मुंगळ्याला महाराज, मुंगळा अर्धा तुटतो पण सुटत नाही. हा अर्धा तुटन पण सुटणार नाही. हा असं महाराज आपण संसाराला एक जण असा चिकटला होता, कुठाला? संसाराला. आणि संसाराला चिटकल्यानंतर महाराज व्यावहारिक ज्ञान काही नव्हतं, व्यावहारिक ज्ञान नव्हतं, एकत्र कुटुंब होतं. काही दिवसानंतर वेगळे राहायला लागले आणि एकत्र कुटुंबातले शक्यतो काही दिवसांनी वेगळे राहतात, वेगळे राहू लागले. वेगळे राहू लागल्यानंतर महाराज धर्मपत्नी थोडी हुशार होती, व्यावहारिक ज्ञान होतं. ती म्हणाली की आपल्या त्यांना काही कळत नाही, काहीच कळत नाही. हा म्हणून काय करावं, काहीतरी दोन गोष्टी सांगाव्यात.
KOSHTI MAHARAJ हे यूट्यूब चॅनल आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. शुद्ध सांप्रदायिक चाली, कीर्तनं, प्रवचनं, कथा, पारायणं असे वारकरी संप्रदायाशी संबंधित व्हिडिओ पहा. आपणही पहा आणि इतरांनाही आग्रहपूर्वक सांगा.